इस न्यूज के प्रायोजक है उमामा फॅशन, बिजापूर बेस, सोलापूर. शास्त्रीनगर येथील बहुतांश नागरिक अल्पसंख्याक समाजाचे म्हणजे मुस्लिम समाजाचे असून या ठिकाणी राम मंदिर उद्घाटन प्रसंगी शास्त्रीनगर या भागात काही बाहेरील समाजकंटक लोकांनी गोंधळ माजविण्यासाठी शास्त्रीनगरमध्ये वातावरण खराब केलेले असताना दगडफेक व किरकोळ मारहाण झाली होती. त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेचे सदस्य नितेश राणे हे शास्त्रीनगर भागात सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रॅली काढणार आहेत असे समजले आहे. परंतु त्या रॅलीत सोलापूरचे तसेच शास्त्रीनगर परिसराचे वातावरण बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जातीमध्ये तेढ निर्माण होऊ शकेल. या अगोदर सुद्धा नितेश राणे यांच्या भडकाऊ भाषणामुळे दगडफेक झाली होती, तर मागच्या वेळेस या प्रसंगामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. तरी त्यांना येण्यास प्रतिबंध घालावे आणि परवानगी देऊ नये अशी विनंती सोलापूर शहर अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जुबेर कुरेशी यांनी निवेदनाद्वारे पोलीस आयुक्तांना केली आहे.
आज अल्पसंख्यक कांग्रेस की तरफ से हमने निवेदन दिया गबाड़े साहब को, और यहाँ पर हम इसलिए आए कि सोलापुर के अमन और भाईचारा बरकरार रखने के लिए जो कुछ नफरती लोग फैलाने के लिए आ रहे नीलेश राणे जैसे, तो ऐसे लोगों को नफरत ना फैलाते हुए समाज के अंदर जितने बेरोज़गार लोग हैं पहले उनको काम करने के लिए वो देके रोज़गार पैदा करने के लिए आए सोलापुर। सोलापुर के लिए नफरत फैलाने के लिए ना आए। ये हमारा आह्वान है कि भाई सोलापुर के अमन, शांता, एकता ये बिगड़े ना। हम अभी गबाड़े साहब को इसलिए निवेदन दिया कि सोलापुर में पुलिस प्रोटेक्शन बढ़ाओ और ऐसे नफरती लोगों को इसकी आने की परमिशन मत दो, क्योंकि सोलापुर का अमन शांति बना रहे। और हमारा बोलना यह है कि भाई जब भी तुम आ रहे हैं सोलापुर, तो सोलापुर के लिए कुछ तो कुछ ऐसा काम लेकर आए, हिंदू मुस्लिम सब युवक के लिए कुछ काम रोजगार लेकर आए, शेतकरी के लिए काम लेकर आए। शेतकरी का क्या नुकसान हो रहा है आज, हर लोग परेशान हैं, महंगाई बढ़ी हुई है, इसके ऊपर आए तुम, ना कि नफरत फैलाने के लिए। मैं ये बोलता हूँ कि आए सोलापुर, आओ सुकून से अमन से जाओ। इतना कहते हुए मैं मेरी जगह लेता हूँ।
काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विभाग पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस. आज सोलापूर शहरामध्ये आम्हाला असं कळालं की महाराष्ट्र विधान परिषद महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आमदार नितेशजी राणे सोलापूर शहरात येऊन गेले आणि आम्हाला असं पण कळालं की काही ती पूजा अर्चा करणार होते आणि काही ज्या ठिकाणी मधल्याच काळामध्ये सभा झाली सोलापूर शहरामध्ये, त्या संदर्भामध्ये काही चर्चा ते करणार होते असं पण कळालं. आणि दुसरं, नुकतंच प्रभू रामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठाचा जो प्रोग्राम देशभरामध्ये झाला, जल्लोषात झाला, तो अयोध्येमध्ये सेलिब्रेट करण्यात आलं. प्रभू रामचंद्रांचं मंदिर त्या ठिकाणी झालं आणि मंदिर मंदिर मस्जिद, गुरुद्वारा, चर्च हे जे आपल्याला प्रार्थना करण्या करण्याचे जे स्थळ आहे ते ते त्या ठिकाणी, त्या त्या शहरामध्ये, त्या त्या जिल्ह्यामध्ये आणि देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये. मला याच्या याच्यातून एक सांगायचं आहे की मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च हे प्रार्थनेसाठी आहे, ते उन्माद माजवण्यासाठी नाही आहे. तर हिंदू मुस्लिम याच्यामध्ये जातीचा रंग देण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक नितेशजी राणे जे करतायत हे योग्य नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा जो विचार आहे, हा विचार नितेशजी राणे यांनी आपल्या डोक्यातून काढून टाकावा ही आमची त्यांना मनापासून विनंती आहे. कारण राणेसाहेब, तुम्ही माजी मुख्यमंत्री राणेसाहेबांचे पुत्र आहात आणि आज देशाचे केंद्रीय मंत्री राणेसाहेब आहेत, त्यांचे तुम्ही पुत्र आहात. तर तुम्हाला तुम्ही एक जबाबदार एका घराण्याचे एक व्यक्तिमत्व आहात आणि आपल्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे, हा महाराष्ट्र, उभा महाराष्ट्र आज पेटलेला आहे, बेरोजगारीनं पेटला आहे, हाताला काम नाही, वणवण भटकणारा जो बेरोजगार बांधव आहे त्याला हाताला काम कसं मिळेल त्याच्या बाबतीत तुम्ही बोला ना. दोन हजार चौदामध्ये सबका विकास सबका विकास सबका विकासचा ढोल वाजवून ज्यावेळी केंद्र सरकार आलं, तुम्ही त्यावेळी नव्हता भारतीय जनता पार्टीमध्ये, आत्ता तुम्ही सामील झालेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तुम्ही विकास कसं करू शकतो त्या संदर्भात बोला, आपण महागाई कशी करू कमी करू शकतो त्या संदर्भात तुम्ही बोला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन कोटी रोजगार देण्यासंदर्भातला जो आश्वासन होतं ते आपण मोदी साहेबांना विचारा. सोलापूर शहर, मी अभिमानाने सांगतो की सोलापूर शहर हा हुतात्म्यांचा नगरी आहे आणि या सोलापूर शहरामध्ये, सोलापूर शहर हा जगामध्ये ज्याचं नाव आहे, गिरणगाव नाव होतं, ती हुतात्म्यांची नगरी, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढणारे हे सोलापूर शहर आहे. आणि या सोलापूर शहरामध्ये प्रत्येक हिंदू मुस्लिम सगळे बांधव रस्त्यावरती उतरून इंग्रजांचा जो निषेध केला आणि इंग्रजांना सळे सळे पळू करू कडून सगळ्यात अगोदर या देशामध्ये जर स्वातंत्र्य कधी कुठं झालं असेल तर ते सोलापूर शहरामध्ये झालं आहे, देश स्वतंत्र झाला. तर नितेश राणे साहेबांना तुम्हाला पुन्हा एकदा मला विनंती करायची आहे, विनंती याच्यासाठी की तुम्ही महाराष्ट्राचे आज सदस्य आहात विधानसभेचे, म्हणून की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपण हा मुद्दा मांडा की बाबा या राज्यातील जो बेरोजगार आहे त्याला आपण कसं काम कर देऊ शकतो. एस टी महामंडळाचा जो विषय मधल्या काळामध्ये तुम्हीच हातात घेतला होता, त्यांना विचारा की सातवं वेतन आयोग आम्ही लागू करू करू म्हणून सांगितले होते. आणि दुसरा महत्त्वाचं म्हणजे एस टी महामंडळाला आम्ही राज्य सरकार विलीनीकरण करू असं म्हटलं. सहा महिने या महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही वेठीस धरला. सहा महिन्यानंतर तुम्ही फक्त दोन तुटपुंजी पगारी त्यांना वाढवून दिला आणि ते त्यांचं जो आंदोलन होतं ते तुम्ही त्या तो आंदोलन तुम्ही मिटवलात. एस टी महामंडळाला तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्र शासनात विलीनीकरण केलात का? का केलं नाही हे राज्याचे प्रमुख आता एकनाथ शिंदे साहेबांना विचारा ना. हे अनेक असे महत्त्वाचे मुद्दे आहेत. या मुद्द्यांना तुम्ही लक्ष द्या. राज्यातील महागाई कमी करा, देशातील महागाई कशी कमी करू शकते ते सांगा. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च करू नका. का? कारण ते आहेच. मंदिर मस्जिद आहे, प्रत्येकानं प्रार्थनेचं ते स्थळे प्रार्थना करतील. ज्यांना ज्यांना जातीचा अभिमान आहे त्या त्या जातीचा अभिमान त्याला असलं पाहिजे, ते ते करतीलच. ते त्यांचं ते आराध्य दैवत आहे, ते ते त्या ठिकाणी पूजा अर्चा करतील, करू देत त्यांना. परंतु हा मुद्दा तुम्ही बनवू नका. सोलापूर शहर हे शांतताप्रिय शहर आहे. सोलापूर हिंदू, मुस्लिम, बौद्ध आमचे सगळे बांधव आम्ही एकत्रित राहतो, गुण्या गोविंदाने या ठिकाणी नांदतो. सोलापूर जिल्ह्यात पाच आमदार भारतीय जनता पार्टी, दोन खासदार माढा खासदार लो लोकसभा आणि या ठिकाणी सोलापूर खासदार लोकसभा तुमचेच आहेत भारतीय जनता पार्टीचे. त्यांना वाटत नाही सोलापूर बिघडलं, सोलापूरचे अशांतता आहे या सोलापूर शहरामध्ये. तुम्हालाच का वाटलं? त्या टी राजा सिंगलाच का वाटलं? हैदराबादहून इथे येऊन बोंबलायची काय गरज आहे का? नाही ना, करू नका तुम्ही असं. कारण सोलापूरची जनता ही शांतता प्रिय आहे. या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसचे आमच्या अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष सन्माननीय जुबेरभाई कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय सोलापूरचे ए सी पी, सन्माननीय डी सी पी सन्माननीय कबाडे साहेब यांना या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की साहेब की गेल्या वेळी ज्यावेळी वक्फ बोर्डच्या कायदा रद्द करा या संदर्भातला जो आंदोलन हे याच नितेश राणे साहेबांनी जो काढला होता सोलापूर शहरामध्ये, त्यावेळी सुद्धा त्यांनी जातीवाचक जाणीवपूर्वक त्यांनी प्रक्षोभक भाषण केलं आणि त्यांच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. परंतु त्यांच्या विरोधात काय कारवाई झाली ते आज पोलीस प्रशासन पाहत आहे आणि ते न्याय न्यायालय पाहेल. परंतु आज न्यायव्यवस्थेत हे प्रकरण पेंडिंग असताना पुन्हा सोलापूर शहरामध्ये येऊन जर या ठिकाणी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न जर करत असतील नितेशजी, तर हे योग्य नाही. महाराष्ट्राचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आम्हाला मनापासून विनंती आहे की तातडीने तुम्ही लक्ष घाला. जातीवादी शक्तींना तुम्ही ताकद देऊ नका. जातवाद, भाषावाद, प्रांतवाद अशा पद्धतीचं मांडणी करून हा महाराष्ट्र चालणार नाही. या ठिकाणी जातीय सलोखा नांदला पाहिजे, देशाचं राष्ट्रीय ऐक्य अबाधित राहिलं पाहिजे. या संदर्भात तुम्ही काय करू शकता हे आपण करावं सरकार म्हणून, अशी पुन्हा एकदा माझी विनंती आहे. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की साहेब आपण तातडीने या ठिकाणी लक्ष घाला. फक्त सोलापूर नव्हे, उभ्या महाराष्ट्रामध्ये लक्ष घाला आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळे बांधव कशा पद्धतीनं गुणा गोविंदांना नांदतील, त्यांना रोजगार कसा मिळेल, त्यांना शेतकरी कष्टकऱ्यांना कशा पद्धतीनं हमीभाव मिळेल, त्यांचं उत्पन्न कसं वाढेल, या संदर्भातलं आपण काय कायदा करू शकता ते करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रेडीमेड कापड क्षेत्रात अग्रेसर असलेलं एकमेव नाव म्हणजे उमामा कलेक्शन. बच्चों से लेके बड़ों तक एक ही चॉइस, उमामा फॅशन. आमच्या इथे gents T shirts, trousers, shirts, pants, jackets आदी व्हरायटीज उपलब्ध.
तसेच दिवाळी, होळी, रमजान ईद, बकरी ईद, आंबेडकर जयंतीचीही शॉपिंग करा. आमच्या ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर उमामा फॅशन, मक्का मस्जिद शेजारी, विजापूर वेस, सोलापूर. संपर्क नव्याण्णव एकवीस शून्य तीन सत्तर चौऱ्याण्णव.